पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुला द सिल्वा यांच्या दूरध्वनीवरून संवाद. भारत ब्राझील धोरणात्मक भागीदारीला नव्या उंचीवर घेऊन जाण्याप्रती बांधिलकीचा पुनरुच्चार. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन लवकरच भारत दौऱ्यावर येणार, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची माहिती. संसदेत आजही बिहारमधल्या मतदार याद्यांच्या मुद्द्यावरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे कामकाजात व्यत्यय. राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तर लोकसभेचं दुपारी तीन वाजेपर्यंत स्थगित. राहुल गांधी यांनी मतदारांच्या संख्येवरून केलेलं विश्लेषण सत्य असेल तर त्यांनी प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी करावी किंवा निरर्थक आरोपांबद्दल देशाची माफी मागावी, निवडणूक आयोगाचं आव्हान. जम्मू काश्मीरमध्ये पोलिसांनी केलेल्या कारवाईत बारामुल्ला जिल्ह्यातल्या दहशतवाद्यांचा अड्डा केला उद्ध्वस्त. वाढत्या शहरीकरणाच्या अनुषंगानं कायदा सुव्यवस्था राखण्यासह वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी तंत्रज्ञानावर आधारित व्यवस्था उभारण्याचं काम सुरू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि राज्यभरात नारळी पौर्णिमेचा उत्साह, समुद्रकिनारी कोळी बांधवांनी केली दर्याची पूजा. नमस्कार, एकच्या बातमी.